हे माझ्या हिंगोली येथील घराच्या छतावर खालून आलेला वेल, चांगला मोगरा आहे तो आणि फुलं वगैरे छान येतात. आता बहार नेमका संपलेला आहे, काही कळ्या वगैरे लागलेल्या आहेत आणि या ठिकाणाहून तो वेल येतो खालून. त्यानंतर एक तोंडल्याचा वेल आहे या ठिकाणी. हे तोंडले वगैरे लागले का तनु?
काकडी आल्या.
तोंडले वगैरे लागले कुठं? ह्या तोंडले वगैरे दिसतात. हे कोणतं दाखव. हे तोंडले वगैरे हे भरपूर येतात आणि खायला खूप टेस्टी असतं. आणि कराळ आणि तीळ आणि मुगाची डाळ टाकून कशी कशी करायची, मस्त लागते.
डाळ सोबत त्याची डाळ टाकून मस्त लागते.
हां, हे अशा भरपूर लागलेले आहेत आणि हे असं या छतावरच हे वेल असतं आणि उन्हाळ्यातसुद्धा याचं खायला मिळतं.
गार्डन बनवलं.
ही कोळासीन आहे, काही लागलंच काम करताना शेतावर तर हे थोडंसं लावावं लागतं म्हणून हे कोळासीनसुद्धा ठेवलेली आहे.
ओ.
इकडे काही वेस्टेज ज्या वस्तू असतात त्या वेस्टेज वस्तूंमध्ये हे माझ्या शिकण्याच्या काळामधला माझा एक स्टोव होता वातीचा, त्याचं एक ते ठेवलेलं होतं ते, तर त्याचा वापर आता या झाडासाठी केलेला आहे. त्याच्यामध्ये शोचं झाड, सदाफुलीचं झाड असं लावलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा फुलाचं वगैरे लावलेलं आहे. तर या ठिकाणी हे गोबीचं रोप तयार केलेलं आहे. हे गोबीचं रोप तयार करून परत या ठिकाणी इलायचीचं रोप तयार केलेलं आहे खालचं आणि पलीकडे सुद्धा लिंबोणीचं रोप तयार केलेलं आहे. यामध्ये रोप तयारी करावी लागते. आणि हा पारंपरिक आमच्या घरचा हा कद्दू आणि या कद्दूचं तुरईचं सुद्धा या ठिकाणी आयुर्वेदात खूप महत्त्व असतं आणि याचा सुद्धा वापर या ठिकाणी मी रोप लावण्यासाठी केलेला आहे. हे हे मंगेश पाणी वगैरे टाकतोय, त्यालासुद्धा आवड निर्माण झालेली आहे. या ठिकाणी गोबीचं जे रोप लावलेलं आहे, या गोबीच्या रोपासाठी ही एक शेती तयार केलेली आहे या ठिकाणी आणि ही अगदी भुसभुशीत जमीन आहे केलेली ही आणि हे छतावरच आहे सर्व. हे जे काय आहे हे छतावरच आहे. हे बघा, हे सर्व. आणि या ठिकाणी हे शेलणीचा वेल आहे. या ठिकाणी काही फुलांचे आहेत. या ठिकाणी हे आपलं फुलाचं आहे. या ठिकाणी मुगाचं झाड आहे लावलेलं या कुंडीमध्ये आणि शेलणीचं. आणि मुगाच्या बघा हा फुलवर आता मुगाच्या शेंगा आणि आमटी खायला फार चवदार लागतं आणि आता ते सुरू होऊन जातं. आता या ठिकाणी बघा, हां, या ठिकाणी काही रोपं असं आडोसामधून रोपं लावलेले आहेत.
हे पहा बदामीचे झाड आले.
आणि या ठिकाणी हे जे रोपं आहेत, काही फुलांचे झाडं, काही तुळशीचे झाडं, कारण आयुर्वेदात सर्वात जास्त तुळशीला महत्त्व आहे आणि हे तुळशीचे रोपं या ठिकाणी तयार करून नंतर कुंडीमध्ये लावत असतो.
खाऊन बोलाय. बदामीचे झाड पप्पा.
या ठिकाणी ही जी रोपवाटिका केलेली आहे यामध्ये सर्व हे आंब्याचे झाडं रोपटे लावून त्याला कलम वगैरे करून हे गवत्या चहाचे सुद्धा रोप तयार केलेले आहे.
कोणाचे आंब्याचे झाड
या ठिकाणी एरंडीचं झाड आहे, होळीला लागतं त्याचा फांटा म्हणून, तो सुद्धा आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. तर या ठिकाणी आता हे सर्व या ठिकाणी लावलेलं आहे. आता याच्यामध्ये साईडनं सुद्धा असं कोथिंबीर वगैरेही लावलेली आहे, आलू वगैरे असं सर्व आहे. या ठिकाणी केळीचे झाडंसुद्धा आहेत. आमच्या दांडेगावच्या ताईच्या इथून मळा असल्यामुळे केळीचं त्या ठिकाणी हे लॉकडाऊनमध्ये तिथे होतो आणि ते कंदसुद्धा त्या ठिकाणाहून या ठिकाणी आणले होते.
कुठं?
आणि हे गवती चहा सर्व हे या ठिकाणी काही हे खत वगैरे असते, काही बी बियाणं असते, तुरई वगैरे हे सर्व असं खताचं वगैरे बी बियाणं आहे. या ठिकाणी हे आंब्याचं रोप जे लावलेलं आहे, हे बाजूला आंब्याचं जे झाड आहे, या आंब्याच्या झाडाचे दोन कोई दिल्या होत्या आणि त्या शेजाऱ्यांना दुसऱ्या एका शेजाऱ्यांना दोन त्या आंब्याच्या कोई दिल्या होत्या. अशा त्या कोईंचा वापर आपण या ठिकाणी 1, 2, 3 आणि 4 आणि 5 असे झाडं तयार झालेले आहेत. या ठिकाणी या शेवंतीचं रोप तयार केलेलं आहे. हे केळीचे झाडं बघा कसे सुंदर आहेत, गच्चीवर आहेत. हे बघा आमचा मुंगसाजी खोकले कसा पाणी टाकतो, त्याला ही आवड निर्माण झालेली आहे आणि पाणी वगैरे टाकतो तो. तर या ठिकाणी हे काही फुलांचं सुद्धा त्याच्यामध्ये लावलं जातं, तुळस वगैरे. आणि हे वेगवेगळ्या तुळशी आहेत माझ्याकडे, ही वेगळी, ही वेगळी.
पप्पा ते कशी
याच्यामध्ये या ठिकाणी दुसरी तुळस कुठे, ही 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 वेगळी, अशा वेगवेगळ्या साऱ्या तुळशी माझ्याकडे आहेत. 5 ते 6 प्रकारच्या वेगवेगळ्या लावत असतं. या ठिकाणी हे बघा शेतावर आता हे वेस्टेज काही वस्तू ज्या होत्या या वेस्टेज वस्तूंमध्ये हे बघा आता हे डब्बे वगैरे ठेवलेले आहेत, ते वेस्टेज होते, परंतु बघा त्याच्यामध्ये कलम वगैरे कशा आलेल्या आहेत ते.
हे म्हणजे तुळशीचं पान.
अगदी हे गुलाबाच्या वगैरे कलम, हे मुगाच्या शेंगा वगैरे आहेत. या मुगाच्या शेंगांमध्ये या ट्रेमध्ये मिरचीचं रोप लावलेलं आहे, मिरची येतं. या ठिकाणी हळद लावलेली आहे, हळदसुद्धा येतं. या ठिकाणी काही फुलांचं वगैरे रोप लावलेलं आहे. हे तुरीच्या आहेत या ठिकाणी. या ठिकाणी हा जो माठ आहे हा माठ जुना झालेला आहे आणि याच्यामध्ये काही वेस्टेज ज्या काही वस्तू आहेत आपल्याकडे, हे असं हे याच्यामध्ये खत तयार होतं हे, आणि हे सेंद्रिय खत म्हणून आपल्याला या ठिकाणी वापरता येतं. या ठिकाणी चुका आहे, पालक आहे, तुरई आहे, परत मूग असून गवार आहे, भेंडी आहे, हे मिरचीचे रोपसुद्धा आहेत.
भेंडी आहे.
हे मिरच्याचं रोप वगैरे छान आहे. शेपूसुद्धा लावलेले आहे.
पप्पा, पालक.
परत याच्यामध्ये टोमॅटो आहे.
पालक. पालक.
आणि परत ही आपली फोडणीची भाजी सुद्धा लावत असतो आपण, ते सुद्धा येतं. घोळाची भाजी आणि फोडणीची भाजी हे असं गावरान मेवा या ठिकाणी मला शेतावरच खायला मिळतं. या ठिकाणी हे बघा, हे असं या ठिकाणी काही वेगळ्या फुलांचं सुद्धा रोप तयार करतो आपण. आणि कोणत्याही नातेवाईकाला हा आता हे हा हा सर्वात महत्त्वाची वनस्पती आणि वेल आहे, हा गुळवेल आहे. आणि हे गुळवेलसुद्धा आपण तयार करून काही लिंबाचे झाडं जे आहेत गचाडा बघून त्या ठिकाणी त्या गुळवेल लावत असतो आपण. हे चिमण्यांसाठी पाणी वगैरे ठेवलेलं असतं या ठिकाणी. ही बघा, ही एक तुळस वेगळी आहे. आता ह्या तुळशींचं महत्त्व, हे आपली फोडणीची भाजी आणि आंबाड्याची भाजीसुद्धा.
आई, माझी तुळस दाखव.
आंबाड्याची एक भाजी खाल्लेली आहे आणि आता हे दुसरीसुद्धा भाजीला आलेलंच आहे.
मम्मी, माझी तुळस दाखव.
हे इकडे चिमण्यांचं पाणी वगैरे आहे. ह्या चिमण्या आहेत या समोरच्या झाडावर. हे सोचं इकडे लावलेलं आहे. हे गाडीचा माझ्या SS गाडीचा रिंग आठवण म्हणून ठेवलेला आहे. हे या ठिकाणी हे सर्व हे हे बघा, आता हे हे इकडे सुद्धा एक आहे शेत आणि हे इकडे शेत असून इकडे रानकांदा वगैरे आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा हे वेस्टेज जे काही वस्तू आहेत, आपल्या वेस्टेज वस्तू ज्या आहेत या माठात टाकलेल्या असतात. आणि या माठामध्ये ही आपली जी कुऱ्हाड आहे, या कुऱ्हाडीनं काय करत असतो आपण, असं असं पाणी वगैरे टाकून त्याच्यामध्ये हे असं हे हे भिजवलं जातं. आणि भिजवल्यामुळे काय होतं की याचं एक खत तयार होतं आणि ते खत आपल्याला लागलं जातं. आता याच्यामध्ये तुळस आहेत वेगवेगळ्या काही. आता ही फोडणीची भाजी ही दुसरीकडे शिफ्ट केल्या जाते. ही या ठिकाणी फुटलेली ही तुळस, वेगवेगळ्या तुळस, गुलाब. आणि हे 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 ही वनस्पती तुम्हाला वाटतं की ही म्हणजे कुठे असते, कशाला लावली असेल मी, तसं नाही. हे याचं महत्त्व जे आहे, या 5 ते 7 पत्त्यांचा काढा तुम्ही प्यायचा. ताप आणि खोकला आणि सर्दी या या पानांमुळे राहू शकतं. आणि पानं हे वाळवून तुम्ही धुपटणसुद्धा घेऊ शकता. आता या बघा, ही वेगळी तुळस, ही वेगळी तुळस, ह्या वेगवेगळ्या तुळशी. हा रानकांदा, जर बैल वगैरे तुमचा फुगला वगैरे असेल तर हा या या कांद्याचा त्याला कांदा चारून टाकायचा पोळीमध्ये वगैरे. हे आणि हे करटुल्याचा वेल आहे. आणि हे काही वेस्टेज आमचं हे फ्रीज आहे जुनं, आणि जुनं फ्रीजचासुद्धा वापर आपण केलेला आहे या ठिकाणी. आता हे बघा, हे गच्चीवर आपलं हे केवढं मोठं झाड झालेलं आहे या फ्रीजमध्ये. हे फुलंसुद्धा लागलेले आहेत सुंदर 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 त्याला फुलं लागतात. आणि ही तुळस जी आहे, ही आपली तुळस आपल्या विठ्ठलाला आवडणारी ही तुळस आहे. आपण जर गेलो आपण याला पंढरपूरला तर या तुळशीच्या माळांची फार आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटते. हे करटुले, हे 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 करटुलं लागलं होतं, परंतु हे याला वेगळं पिवळं पडलेलं आहे, त्याच्यामुळं हे इकडे दुसरे आता करटुले लागत आहेत. त्याला हात वगैरे लावता येत नाही, ते काय व्हायला हात वगैरे लावल्या चालला. हे बघा आंबाडा आलेला आहे या कुंडीमध्ये, या कुंडीमध्ये तुळस आलेली आहे, करटुल्याचं वेल आलेलं आहे, मुगाचं सुद्धा येऊन जातं नंतर. आता नंतरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे तुम्हाला. आता ही कुंडी बघा. आणि हे या ठिकाणी माझं झाड जे आलेलं होतं आपल्या याचं जांभळीच्या काही फांद्या तोडल्या होत्या, ताराला लागत होत्या म्हणून, तर त्या फांद्यांचा सुद्धा वापर या ठिकाणी करत असतो. आता हे बघा, हे कलांगडाचं रोप आणि कलांगडाच्या रोपामध्येच करटुले आहेत, करटुल्याचा वेल आहे, हा करटुल्याचा वेल आहे. आणि हे आंबाडा आहे, आंबाड्याची भाजी तर खातोच आपण. आता पानांची खाली अगोदर, आता नंतर हे डायरेक्टली यांची खाऊन टाकायचं, असं आहे आमचं प्रयोजन. या ठिकाणी चवळी आहे, भुईमुग आहे, भुईमुग आहे, हे पसऱ्या भुईमुग आता होऊन जातो तर तयार. त्यानंतर वांग्याची झाडं बघा, ही वांग्याची झाडं काही बऱ्यापैकी आलेले आहेत. आणि हे पिवळं वगैरे झालेलं जर असेल पान वगैरे तर या पिवळ्या पानाला तोडून टाकायचं. तुमच्याही परसबागेत जर काही हे असं पिवळं आलं असेल तर याला असं दुरून तोडून टाकायचं. म्हणजे काय होतं की ते झाडाचं व्यवस्थित संगोपन होऊन जातं. हे बघा टोमॅटो कसा आलेला आहे. आता या ठिकाणी बघा थोडंसं गच्च दिसायला, परंतु या ठिकाणी आलेलं आहे कारल्याचं वेल. हे बघा लसलसदार असा कारल्याचा वेल आहे. आणि हे वेल जो आहे या ठिकाणी आता माझ्याकडलं आता हे तुळशीचे ज्या झाडं आहेत, जास्तीत जास्त तुळशीची झाडं असतात. आणि हे बघा हे कुठून छाटणी करायचं या जांभळीच्या झाडाचे, हेही महत्त्वाचा मुद्दा असतो की आपण आता खालून छाटणी केलेली आहे. बाकीची झाडंसुद्धा लावलेली आहेत आपण ते सर्व, एकूण कनेरी आणि एकूण हे जांभळीचं झाड, फुलांची झाडं हे असं हे लावलेलं आहे खाली.
मग
आणि हे इकडे बघा आता, आता हे आता ह्याला आता हे या ठिकाणी लावावं लागेल काहीतरी वेल.
कार.
आणि आणखीन दुसरं एक शेत आहे इकडं. हे बघा आता या ठिकाणी, हां हे वाळूक वगैरे, वाळूक, काकडी, हे ही बिट्टू, हे असं इकडे, हां, हे बघा, आता हे काय आमची भेंडी कशी वाढली बघा. खत वगैरे टाकतोय. माझ्या धर्मपत्नीचा सपोर्ट असतो चांगला आहे, माझ्यासोबत फिरत आहे, परंतु सपोर्ट असतो चांगला, त्याच्यामुळे होतं ते घडतं. मातीसुद्धा आणून टाकण्यासाठी मदत केलेली आहे. एक दोन टोपले आणून टाकलेले आहेत. हे असं बघा, या ठिकाणी सुद्धा मिरची वगैरे हे सर्व आहे. या ठिकाणी भुईमुग लावलेला आहे बघा. हे प्रत्येक याच्यात वेगवेगळं लावत असतो. या ठिकाणी आता जांभळीचं रोप तयार केलेलं आहे. हे जांभळीचं रोप तयार केलेलं आहे. ही कोथिंबीरचं असं बुचके बुचके टाकतो छोटे छोटे आम्ही. आणि हे आयुर्वेदातलं हे बघा पुदिना, पुदिनाचा काढा करायचा, काढा, आणि तो काढाही प्यायचा आहे. या ठिकाणी बघा, हे वेस्टेज आहे. या आमच्या या मांडवासाठी हे सपोर्ट दिलेला आहे. आता हे वांग्याचं इथं रोप आहे, याच्यामध्ये काकडीचं तयार व्हायला आहे, त्याला भिजू घातलेलं आहे. हे काही लेकरांचे प्लॅन्ट असतात. हे बघा, तुरीमध्ये बघा साईडला काय केलं आहे, कोथिंबीर ठेवली. हे बघा, आलेली आहे, चांगल्या पद्धतीने आली. इकडे भुईमुगाचं रोपटं निघण्यास सुरू झालेलं आहे ते. हे बघा, हे या ठिकाणी जांभळीचं रोप, टोमॅटोज, हे पूर्ण इकडे दोडक्याचा वेल आता या मांडवावर येतो इकडे. आणि हे सर्व असं गच्चीवर आहे. हे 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 गच्ची बघा, ह्या गच्चीवरच सर्व आहे. हे हिंगोलीमध्ये माझ्या राहत्या घरचं व्यवस्था आहे ही. हे बघा, हे सध्याचं वातावरण, हे झाडं वगैरे, हे झोपडं वगैरे. आणि हे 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 आता गुळवेल लावलं जातं. हे गुळवेल लावण्यासाठी आहे. आणखीन एक आहे, ते सुद्धा लिंबाच्या झाडाच्या बुडाला लावून टाकत असतो.
ते इथे खाली. गेल.